ओम शांती. मकर संक्रांती हा आपल्या नवीन वर्षातला पहिला सण. आपण सगळेजण थंडी किंवा थोडीशी उदास अवस्था किंवा सूर्याचा प्रभाव कमी या सगळ्या गोष्टींना सामना करत आपण जेव्हा मकर संक्रांतीकडे येतो तेव्हा आपल्याला सगळ्यांना जाणवतं की आता हळूहळू सूर्याचा प्रभाव पृथ्वीवर वाढायला लागला आहे आणि ह्यालाच म्हणतात उत्तरायण, म्हणजेच सूर्याचं संक्रमण हे मकर राशीत. पण आपण सगळे तर लहानपणापासून जाणतो ते म्हणजे पृथ्वी फिरते, सूर्य कुठे फिरतो. पण आपल्याला सगळ्यांना पृथ्वीवरून जेव्हा सूर्याला पाहतो तेव्हा दिसतं की सूर्य मावळतो, खाली जातो, सूर्य उगवतो, वर जातो आणि म्हणून आपण सगळेजण त्याला संक्रमण काळ म्हणतो सूर्यासाठी. पण वास्तविक हे पृथ्वीचं भ्रमण आहे आणि एका विशिष्ट अंशात जेव्हा पृथ्वी भ्रमण करत राहते तेव्हा त्या सूर्याचा प्रभाव कमी अधिक होत राहतो आणि आता उत्तरायण सुरू झाल्यामुळे सूर्याचा प्रभाव वाढला आहे. आता हा वाढत जाईल आणि तेव्हा आपण सगळेजण पाहू की सर्व क्षेत्रात, सर्व दूर, प्रत्येकाच्या आयुष्यात हा नवीन उत्साह, नवीन चैतन्य घेऊन येईल. मग आपण सगळेजण भारत देशात राहतो तर ह्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण सगळेजण पाहतो की अख्ख्या भारतात सगळीकडे हा साजरी केला जातो. हा काही धर्म संबंधित सण नाही, तर हा कृषी संबंधित सण आहे, सौर कालगणने संबंधित आहे. त्यामुळे हा प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो आणि हेच आपण सगळ्या ह्या संक्रांतीच्या दिवसांमध्ये पाहतो. महाराष्ट्रात तीन दिवसांसाठी ही संक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी म्हटलं जातं, संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांत म्हटलं जातं आणि त्याच्यानंतरच्या दिवशी किंक्रांत म्हटलं जातं. ह्याच्या मागे थोडीशी आख्यायिका पण आहे की संक्रासूर आणि किंक्रासूर या दोघांना पार्वतीने संक्रांतीचं रूप धारण करून त्यांचा वध केला आणि पृथ्वीवरील सर्वांना एक स्वातंत्र्य, एक मुक्त अवस्था प्रदान केली. आणि म्हणून आपण सगळेजण पाहतो की आपल्या सगळ्या घराघरांमध्ये तिळाचे लाडू केले जातात आणि तिळाचे लाडू करून आपण सगळेजण एकमेकांना ते लाडू देतो, त्याचं वाण देतो आणि म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाचे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. पण प्रॅक्टिकली जर आपण पाहिलं तर तीळ हा ह्या दिवसांमध्ये खूप शक्तिवर्धक असतो, त्याच्यामुळे स्निग्धता वाढते आणि त्या तिळाला जो सुटसुटीत असतो त्याला जोडणारा आहे तो आहे गूळ.
आणि गूळ जेव्हा गरम करतो तेव्हाच तर हे लाडू बनतात. मग आपल्या सगळ्यांच्यामध्ये स्नेहभाव वाढावा म्हणून ह्या तिळाचं, तिळगुळाचं किंवा ह्या लाडूचं प्रतीक आहे आणि ते आपण एकमेकांना देतो. आणि देताना आपण बोलतोही की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका. आता बघा, भांडतात तेच लोक जे फार जवळ असतात, त्यांच्यामध्येच भांडणं होतात, दुरावा येतो. मग हा ह्या नातेसंबंधांमधला जो प्रभाव आहे तो आपण पाहतो की ऋतुमानानुसार सुद्धा नातेसंबंधांमध्ये, मूड्समध्ये, आपल्या भावनांमध्ये फरक येतो. मग आपल्या सगळ्यांना जोडणारा हा सण आहे की आत्तापर्यंत थंडी होती, आत्तापर्यंत खूप उदास अवस्था होती, आत्तापर्यंत उत्साह कमी होता, आत्तापर्यंत खूप शिथिलता होती, पण या सणापासून मात्र सगळं काही विसरूया आणि पुन्हा एकदा नव्याने जीवन सुरू करूया. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की ह्या भोगीच्या दिवशी सगळेजण जेवढी ह्या शेतांमध्ये उत्पादनं होतात, भाज्या, वेगवेगळी फळं, तर ह्या वेगवेगळ्या भाज्यांची एकत्र भोगीची भाजी असते. म्हणजेच सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी गुण आहे आणि त्या सगळ्यांना एकत्र केलं तर आपल्याकडे इतकी सुंदर ती भोगीची जशी भाजी बनते तसंच आपलं जीवनही, सहजीवन खूप सुमधुर होईल. अशा रीतीने आपण भोगीमध्ये आणखीन एक करतो ते म्हणजे विशेष अभ्यंग स्नान. आपल्या बऱ्याच सणांमध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. तर ह्याच्याबरोबर सुद्धा एक गोष्ट जोडलेली आहे, ती म्हणजे की गंगा जी पहिल्यांदा अवतरली ती ह्या मकर संक्रांतीला, किंवा त्याच्याबरोबर आणखीनही एक गोष्ट आहे ती म्हणजे गंगा सागराला मिळाली ती सुद्धा मकर संक्रांतीला. मग ह्या गंगेमध्ये पावन स्नान करणं हे लोकांमध्ये खूप महत्त्वाचं मानतात. आपण पाहू की जसं गंगेमध्ये तसंच अनेक नद्यांमध्ये, अगदी झऱ्यांमध्ये सुद्धा, ओढ्यांमध्ये सुद्धा स्नान केलं तर आता शहरांमधल्या संस्कृतीमध्ये तर आपल्याकडे कुठे झरे वगैरे येणार, पण आपण अभ्यंग स्नान खूप मनापासून जर केलं तर त्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं. मग हे अभ्यंग स्नान जे आहे त्या अभ्यंग स्नानाचं महत्त्व काय आहे? जसं शारीरिक स्वच्छता तर आहेच, पण त्याचबरोबर मानसिक स्वच्छता पण खूप महत्त्वाची आहे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये बऱ्याच काळापासून बऱ्याच गोष्टी अजूनही साठून आहेत. तसं झालं होतं तेव्हा, असं झालं होतं, ते मला असं बोलले होते, ते असे वागले होते, व्यवहार माझ्याशी असा केला होता, ह्या सगळ्या गोष्टींना मैल आहे, ह्या सगळ्या गोष्टी मळ आहे आणि तो सगळा काढून टाकूया आणि त्यासाठी अभ्यंग स्नान करूया, नव्याचं स्वागत करूया आणि अशा रीतीने भोगीचा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी संध्याकाळी शेकोटी पेटवली जाते, त्याच्या आजूबाजूला बसून गाणी म्हटली जातात, त्याच्या आजूबाजूला काही उखाणे घेतले जातात, त्याचबरोबर नाचलं जातं, हे सगळं काही केलं जातं. का बरं हे करायला करायला पाहिजे किंवा का केलं जातं, काय आवश्यक आहे? तर आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं आवश्यक आहे.
तुम्हाला माहिती असेल की आपण जेव्हा थंडीच्या दिवसांमध्ये किंवा आजही जगामध्ये जे थंड प्रदेश आहेत, जिथे सूर्य कितीतरी दिवस उगवत नाही, तिथे एकाकीपणाचा खूप मोठा आजार सगळ्यांमध्ये आहे. त्यांना तो खूप कठीण जातो, एकटेपणा किंवा काहीही उत्साह नाही, चैतन्य नाही. आणि म्हणून हा सगळा काळ निघून जाण्यासाठी, हा सगळा काळ विरून जाण्यासाठी, त्याचा प्रभाव निघून जाण्यासाठी एकत्र येणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांसाठी हे एकत्र येणं म्हणजेच सण साजरी करणं आणि हे नाचणं गाणं म्हणजेच आपल्या एकमेकांमधले गुणदोष एकत्र जे काही आहे ते सामावून घेऊया आणि सगळ्यांसाठी आपण चांगले विचार करूया, चांगल्या गोष्टींचं आदानप्रदान करूया. आणि म्हणून या भोगीनंतरचा जो संक्रांतीचा दिवस आहे ना, तो सौभाग्याचा दिवस आहे. म्हणजेच तुम्हाला माहिती असेल, सं-, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचं आदान प्रदान केलं जातं. विशेष हळदी कुंकू समारंभ साजरी केला जातो. स्त्रिया ज्या सवाष्ण असतात त्या एकमेकांच्या घरी एकत्र येतात आणि एकमेकांना हळदी कुंकू देतात. आता हळदी कुंकू म्हणजे काय, तर फक्त का आपल्यामध्ये आत्तापर्यंत एवढंच माहिती होतं की ज्या सवाष्ण आहेत त्यांचं सौभाग्य आहे म्हणून ते साजरी करतात, पण खरं एवढाच अर्थ नाहीये. आपल्या सगळ्यांमध्ये एक खूप चैतन्य अवस्था आहे आणि ती अवस्था एवढी सशक्त आहे. ती अवस्था जर आपण जागृत केली ना, तर आपल्या सगळ्यांचं जीवन खरोखरच पुन्हा एकदा सौभाग्याचं होऊ शकतं. मग त्यासाठी कोणतीही स्त्री असू दे, त्या सगळ्या स्त्रियांना जीवनाचा आनंद घेण्याचा अभिमान, आनंद घेण्याचा अधिकार आहे. आणि तो अधिकार हा हळदी कुंकाचा सण आपल्याला आठवण करून देतो की स्त्रिया फक्त गृह पाहणाऱ्या किंवा गृहलक्ष्मी किंवा होम मेकर नाहीत, तर त्या स्त्रिया सौभाग्यवतीच आहेत. त्या प्रत्येक स्त्रीचा एक अधिकार आहे, तिचं एक स्वतःचं स्थान आहे, क्षेत्र आहे, प्रभाव आहे आणि तो प्रभाव तिला पुन्हा एकदा जाणवून देण्यासाठी म्हणून हा हळदी कुंकू. त्याचबरोबर त्या समारंभात तुम्हाला माहिती असेल, गृहोपयोगी काही वस्तूंचं सुद्धा वाण दिलं जातं. कोणी काय भांडं देतं, कोणी काय तांदूळ देतं, कोणी काय तीळ देतं, कोणी गूळ देतं किंवा कोणी आणखीन काही आवश्यक ज्या किचनमध्ये आवश्यक वस्तू असतात त्यांचं वाण दिलं देतात. हे सगळं काही करण्यामागचा उद्देश काय आहे की माझ्याकडे जे भरपूर आहे ना ते मी तुम्हाला देते, जे माझ्याकडे गुण आहेत ते मी तुम्हाला देते, कारण तुम्हालाही गुणांनी संपन्न व्हायचे, मलाही गुणांनी संपन्न व्हायचे. तुमच्याकडेचे तुम्ही मला द्या, माझ्याकडचे मी तुम्हाला देते. आणि अशा रीतीने आपण एकमेकांबरोबर आनंदाने आयुष्य जगूया. त्याचबरोबर आपण सगळेजण पाहतो की संक्रांतीच्या नंतरचा दिवस जो आहे ना तो आहे किंक्रांत. आणि किंक्रांत हा करी दिन म्हणून म्हणतात. करी दिन म्हणजेच तो काही शुभ काळ नाही, त्या दिवशी काही नवीन घ्यायचं नसतं, त्या दिवशी काही विशेष काही असं नव्याची सुरुवात करायची नसते. म्हणजेच काय, तर आपल्याला जेव्हा आपण जीवन सगळ्यांबरोबर जगायला सुरुवात करतो नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने, तेव्हा आपल्याला काही गोष्टींची ना मर्यादा ठेवणं आवश्यक असतं. आपण सगळ्यांबरोबर स्वातंत्र्याने जगतो, पण त्याचबरोबर त्या स्वातंत्र्याबरोबर काही मर्यादा, काही कर्तव्य, काही जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. आणि ह्या गोष्टी ह्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला जाणव जाणवतात की सगळं काही आपल्याकडे आहे म्हणून ते कसंही नाही वापरायचं. आपल्याकडे नाती आहेत, आपल्याकडे आपले संबंध आहेत, आपली माणसं आहेत, आपल्याकडे अनेक वस्तू आहेत, पण त्याचा गैरवापर, त्याचा व्यर्थ, कधीही त्याचा व्यर्थ विनियोग करायचा नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ही किंक्रांत आठवण करून देते की तुमच्याकडे सगळं काही आहे, पण त्याला जपा, त्याला सांभाळा, त्याच्याबरोबर अवगुणांना बाजूला करा, अवगुणांचा अवलंब नको व्हायला. आणि म्हणून ही किंक्रांत आपल्याला ही गोष्ट आठवण करून देते. तर या संक्रांतीच्या निमित्ताने आणखीन एक खूप सुंदर लहान मुलांमध्ये गोष्ट केली जाते, ती म्हणजे पतंग उडवणं. पतंग ही फक्त लहान मुलांना आवडीची गोष्ट नाही, तर लहान थोर सगळ्यांनाच खूप आवडणारी गोष्ट आहे. कारण पतंग म्हणजेच मुक्त अवस्था. त्या भल्या मोठ्या आभाळामध्ये जेव्हा पतंग उडतो तेव्हा तो पाहताना सुद्धा किती मजा येते. का? कारण त्याचं ते स्वच्छंद, त्याचं ते मस्त, त्याचं उडणं, त्या आकाशाला टच करणं, आणि हे सगळं आपल्याला सुद्धा आपल्या मनाला उभारी देणारं आहे. पण त्याचबरोबर त्या पतंगाचा मांजा मात्र आपल्या हातात असतो. म्हणजेच काय, तर स्वातंत्र्य तर देणारी आहेच ही संक्रांत. आपल्या सगळ्या भूतलावरच्या सगळ्या लोकांना नवीन चैतन्य, स्वातंत्र्य सर्व काही देणारी आहे. पण त्याचबरोबर आपल्याला भानही ठेवायचंय की आपण काय केलं पाहिजे, काय दुसऱ्यांना आवडेल, काय नाही आवडणार. आणि त्याचं भान जर आपण ठेवलं तर आपण सगळ्यांनाच खुशीचा प्रसाद किंवा खुशीचं वाण हे आपण आदान-प्रदान करू शकतो. तर अशा रीतीने ही मकर संक्रांत जी आहे ती भारत भारतात, संपूर्ण भारतात, प्रत्येक प्रांतात, सगळीकडे, भारताबाहेरही अनेक देशांमध्ये साजरी केली जाते. मग ह्याच मकर संक्रांतीच्या निमित्ताने यावर्षी आपण सगळेजण एक नवीन ज्ञानाची चैतन्य अवस्था प्राप्त करूया. त्या स्थूल अवस्थेला तर आपण सगळ्यांनी पाहिलंय, पण त्या सूक्ष्मतेकडे सुद्धा जाऊया. जसा तीळ अतिसूक्ष्म असतो तसाच तिळासारखंच आपल्यामध्ये एक स्वरूप आहे, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचं आत्मस्वरूप. आपल्या सगळ्यांमध्ये ती स्निग्धता आहे जी तिळामध्ये आहे, म्हणजेच गुणांचं स्वरूप आहे. आपण सगळेजण गुणस्वरूप आहोत आणि तिथेच आपण जाणवतो की आपण सगळे ईश्वराची मुलं आहोत. हे म्हणतो म्हणजेच काय, तर ईश्वर गुणांचा सागर आणि आपण सगळी गुणस्वरूप मुलं.
पण त्या गुणांचा कुठेतरी विसर पडलाय आणि तो विसर आता नको व्हायला म्हणून पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी ही संक्रांत. मग त्याचबरोबर त्या तिळाबरोबर, तीळ एकटा एकटा खाल्ला तर एवढा सुंदर, एवढा चवीदार, चवदार नाही लागणार, पण तोच तीळ गुळामध्ये मिक्स झाला की मात्र फार मिटक्या मारत आपण सगळेजण खातो. भले तो कडक का असेना तरीही तो आवडतो. म्हणजेच काय, तर ह्या तिळाला एकत्र करणारा जो गूळ आहे ना, तो गूळ म्हणजेच त्या सद्भावना, त्या एकमेकांबद्दलच्या भावना ज्या आहेत ना, त्या आपल्याला आता वेगळ्या पद्धतीने खूप शुभ, खूप सकारात्मक बनवायच्या आहेत. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना आठवण ठेवायची की जशी मी एक आत्मस्वरूप शक्ती आहे, ऊर्जा आहे, तसेच समोरचे आहेत. माझ्यामध्ये सुद्धा गुण आहेत, समोरच्यामध्ये सुद्धा गुण आहेत. फक्त मला ते पाहण्याची दृष्टी वाढवावी लागेल. मला विशेष सगळ्यांमध्ये गुणांना ओळखावं लागेल, गुणांचा शोध घ्यावा लागेल आणि त्या गुणांना गुणांना धरूनच मला एकमेकांबरोबर सहजीवन जगावं लागेल. आणि ही आठवण करून देणारी ही संक्रांत. आणि म्हणून बघा, या संक्रांतीच्या दिवशी सूर्याला विशेष पूजा केली जाते. जशी ही शेकोटी पेटवणं किंवा लोहडीमध्ये पंजाबी लोक त्या कॅम्पफायर करून शेतात अग्नी पेटवून त्याच्याबरोबर त्याची पूजा करतात. म्हणजेच काय, तर आपल्याला सगळ्यांना हे सगळे गुणांचं स्वरूप देणारा जो ईश्वर आहे ना, त्याचीही आठवण ठेवावी लागेल. तो सर्वांना गुण देणारा हा ईश्वर, गुणांचा सागर. पण आपण आज गुणांच्यापासून इतके विरक्त किंवा गुणा अवगुणी किंवा गुण काय आहेत हे सुद्धा माहीत नाही अशा अवस्थेत का बरं आलो? म्हणजेच आपल्याला विसर पडलाय. आपल्याला पुन्हा एकदा एकत्र आणणारा हा गुळ जो आहे ना, म्हणजेच तो परमात्मा. आणि तो परमात्मा आपल्याला सगळ्यांना हे आध्यात्मिक ज्ञान देत आहे, ज्याच्यामुळे आपण मेडिटेशन करतो, म्हणजेच राजयोगाचा अभ्यास करतो आणि त्या राजयोगाद्वारे आपल्यामधले गुण पुन्हा एकदा वाढवतो आणि एकमेकांचं आयुष्य हे पुन्हा सुमधुर, नातेसंबंध खूप मधुर आणि नातेसंबंध एकमेकांना सहयोग देणारे असे बनवतो. आणि तेव्हाच आपल्याला असं म्हणता येईल की हेच जग हे एक सुंदर स्वर्गासारखं तयार होईल. एक मराठीत गाणं आहे, जीवन गाणे गातच रावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. आपल्याला सगळ्यांना या जीवनाला गाण्यासारखं गाता आलं पाहिजे. आणि जे काही घडलं, जे काही काळं बेरं, वाईट चांगलं, जे काही झालं झालं गेलं, विसरून जाऊया आणि आता पुढे चालूया. नव्या उत्साहाने नव्या वर्षाची सुरुवात करूया. तर चला, आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या लाख लाख शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या घरी समृद्धी, सुख, वैभव हे वाढतच राहू दे. आणि या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा अध्यात्माकडे सुद्धा एक वेगळा अनुभव घेण्यासाठी वळूया. ओम शांती.